मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुदर्शन घुले हा केवळ गँग लीडर होता. वाल्मिक कराड हाच त्यांचा पडद्यामागे असणारा खरा सूत्रधार होता, असा दावा विशेष सहकारी वकील उज्ज्वल निकम यांनी मंगळवारी कोर्टात युक्तिवाद करताना केला. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची आज बीडच्या जिल्हा व विशेष सत्र न्यायालयात जवळपास तीन तास सुनावणी झाली. त्यात वाल्मिक कराडच्या वकिलांनी दोन तास युक्तिवाद केला, तर उज्ज्वल निकम यांनी एक तास युक्तिवाद केला. यावेळी केवळ वाल्मिक कराडच्या दोषमुक्तीवर युक्तिवाद झाल्याची माहिती आहे. उज्ज्वल निकम सुनावणीनंतर पत्रकारांशी बोलताना म्हणाले, वाल्मिक कराडने कोर्टात आपला देशमुख यांच्या हत्येच्या कटात कोणताही सहभाग नसल्याचा दावा केला. तसेच आपल्यावर करण्यात आलेली मकोकाची कारवाई चुकीची असल्याचीही युक्तिवाद केला. पण आम्ही त्यावर जोरदार आक्षेप घेतला. आम्ही कोर्टापुढे त्यांच्या विरोधात असणारे पुरावे सादर केले. कटाचा मुख्य सूत्रधार हा नेहमी पडद्यामागे असतो. तो आपल्या कठपुतळ्यांच्या माध्यमातून वाईट कृत्य करतो, हे कोर्टाला पटवून दिले. त्यानंतर कोर्टाने सात जूनपर्यंत आपला निकाल राखीव ठेवला आहे.